हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पहिल्या पार्टमध्ये आपण बॅक साईडचा पार्ट तयार केला होता आणि फ्रंट साईडचे पुढचे सर्व पार्ट आपण जॉईन करून घेतले होते. आता या पार्टमध्ये हुक पट्टी आणि आय पट्टी मी तयार करून घेत आहे आणि त्याला जॉईन करून घेणार आहे. ते सुद्धा मी कापून दाखवलं होतं. आता मी आय पट्टी ही जॉईन करून घेत आहे. आय पट्टी ही मोठी असते आणि हुक पट्टी लावायची ती हुक पट्टी असते ती लहान असते. आय पट्टी आपल्याला मागच्या खालच्या बाजूने जॉईन करायची असते आणि हुक पट्टी ही सुद्धा खालच्या बाजूने जॉईन करायची, पण सरळ भागावर जॉईन करायची असते. आय पट्टी ही वाढून येत असते. हे बघा, असं जास्तीची बाहेर निघते ही, कारण की मोठी पट्टी असते, हिला अशीच लावायची असते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आय पट्टी ही लावून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कशी लावली आहे आणि एक सेंटरला परत एक शिला टीप देऊन देणार आहे. आता आपण पायपिंग करून घेणार आहोत. पुढच्या गळ्याला दोन्ही साईडला पायपिंग करून घ्यायची आहे. त्याआधी एक ते दीड इंचपर्यंत पट्टी कट करून घ्यायची. त्याला तुम्ही पहिले वाढून घेतली तरीसुद्धा चालते आणि नंतर वाढली तरीसुद्धा चालते. हे बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पायपिंगची पट्टी ही जॉईन करून घ्यायची सर्वात आधी. त्यानंतर आपल्याला ही मागच्या साईडने वाढून घ्यायची आहे. त्याआधी क्रॉसमध्ये लहान लहान कट्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं मध्ये बोट घालून आपल्याला ही पट्टी वाढून घ्यायची आहे. बघा, मी आता ही पट्टी थोडीशी वाढून घेते, म्हणजे गोट वाढून घेणार आहे. तुम्ही स्टार्टिंगलाच गोट वाढून घेतला तरीसुद्धा चालतो, नंतर मग पट्टी लावायची. मी नंतर जॉईन करत आहे. प्रत्येकाची पायपिंग करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. आता हे बघा, आता थोडंसं बाहेरच्या साईडनं कापड काढून आपल्याला आप पायपिंग करून घ्यायचं आहे आणि शिलाई ही आपल्या सेंटरलाच द्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण पायपिंग जोडून घेणार आहोत. आता पट्टीमध्ये घालत घालत असं मध्ये कापड घालायचं आणि असं सेंटरला एकदम बरोबर शिलाई यायला पाहिजे. आता मी स्लीव्ज तयार करून घेते. आता स्लीव्जला आपल्याला पलटवायचं आहे. बघा, मी सेंटरला एक शिलाई दिली, त्यानंतर वरून दाब ची एक टीप मारत आहे.
असं मी दोन्ही पार्टला एक एक टीप टाकून घेणार आहे. त्यानंतर मग आपल्याला हे परत वाढून घ्यायचं आहे आणि त्यालासुद्धा एक लेस लावणार आहे. साडीमध्ये ले लेस निघते ना, ती आपल्याला इथं लावायची आहे बा स्लीव्जला. असं केल्याने फिनिशिंग चांगली येते, त्यामुळे अस्तरला एक टीप द्यायचीच आहे. हे बघा, असं वाढून घेतलं. त्यानंतर आता आप आपल्याला इकडं लेस लावायची आहे. पहिले लेस लेस सेंटरपासून ठेवायची आणि दोघी साईडला बरोबर यायला पाहिजे अशी लेस आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. लेसला पूर्ण शिलाई द्यायची आहे चारी बाजूने. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लेस लावून घ्यायची आहे. एकदम सेंटरला ठेवलं आणि त्यानुसार साईडला थोडी थोडी जागा उरली तरी चालते, कारण दोन इंचाची आपली शिलाई मार्जिन असते, त्यामध्ये दाबली जाते ती लेस. कमी ला लेस लावली तरीसुद्धा चालते. आपली जिथपर्यंत फिटिंग असते तेवढी मोजून जरी लावली ना तुम्ही लेस तरीसुद्धा चालते. एक्स्ट्राची लेस असेल तर लावू शकता, कमी वगैरे असेल लेस तर असं आपली जी जेवढी फिटिंग आहे ते तेवढ्या सेंटरला पॉईंट काढून आपण लावू शकतो. आता एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे ते कट करून घेतात. दोन्ही स्लीव्ज बनवून रेडी झालेले आहेत. आता आपण यांना जॉईंट करून घेणार आहोत आपल्या ब्लाऊजला. तर हे बघा, दोन्ही पार्ट असे सेंड ठेवून घ्यायचे आहेत आणि पिनाने आपल्याला सिक्युअर करून घ्यायचे, जेणेकरून ते इकडे तिकडे शिलाई करताना सटकायला नको म्हणून. आणि हे बघा, अर्धा इंचाच्या मार्किंगवर आपल्याला शिलाई वरती टीप द्यायची आहे, क्रॉस टीप द्यायची आहे, जेणेकरून शोल्डर उतरायला नको. ज्यांचे शोल्डरचे प्रॉब्लेम येत असतील की शोल्डर उतरतं, तर त्यांनी कधीही क्रॉस टीप द्यायचे आहे, त्यामुळे आपले शोल्डर हे उतरत नाही. हे बघा, मी वरती टीप दिली आहे शोल्डरला. आता खा सरळ करून घेतला आहे ब्लाऊजला आणि आता मी व्यवस्थित ठेवून घेणार आहे. खालूनसुद्धा आपल्याला नीट व्यवस्थित लावून बघायचं आहे आणि तिथंसुद्धा पिनने सिक्युअर करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे खालचं असताना कमरपट्टीचा भाग जो असतो तो खाली वर होऊन जातो कधी कधी, तर त्यामुळे आपण पहिलेच स्टार्टिंगलाच तिथं खाली वर जसा असेल तसा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. आता हे खाली वर झालेलं आपल्याला कापड कापून घ्यायचं आहे, एक्स्ट्राचं जे असेल ते कट करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला स्लीव्ज लावायच्या आधी सर्वात आधी आपण चेक करून घ्यायचं की आपलं कापड हे खाली वर नको असायला. कॉर्नर हे एकदम दोघींचे कॉर्नर हे एकदम बरोबर असायला पाहिजे, खाली वर नको राहायला पाहिजे ते, नाहीतर मग आपली स्लीव्ज जी असते ना ती चुकीची बसते आणि चुन्या वगैरे पडतात.
त्यामुळे पहिले सर्वात आधी आपण हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं सर्व कट करून घ्यायचं आहे. हे बघा, थोडंसं एक्स्ट्राचं आहे ते फॅब्रिक मी कट करून घेते आणि सेंटर स्लीवचे जे आहेत ना तेवढी जागासुद्धा मी बरोबर करून घेणार आहे. हे बघा, कमी जास्त असतं ते लावल्यानंतर थोडंसं असतं, काही ब्लाऊजमध्ये निघतं काही ब्लाऊजमध्ये नसतं, त्यामुळे आपण व्यवस्थित चेक करून घ्यायचं आणि मग स्लीव्ज लावायला घ्यायचे आहे. आता सर्व माझं कट करून झालेलं आहे. आता मी स्लीव्ज लावून घेते. अस्तर आणि ब्लाऊज पीस आपण जॉईन करून घेतले, त्यानंतर लेस लावले आहे. तर त्यानंतरसुद्धा आपल्याला व्यवस्थित सेंटर काढून नीट आपल्याला असं आर्म चेक करून घ्यायचे आहेत, बरोबर आहे की नाही, आणि एक्स्ट्रा फॅब्रिक असेल ते कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी सेंटर काढून घेते आणि आपल्याला जे जिथून सेंटर आहे तिथून आपल्याला जॉईन करायचं आहे आता स्लीव्जला. आता शोल्डरच्या जिथं जॉईंट केलेलं असतं तिथं आपल्याला सेंटर ठेवायचा आणि तिथून अर्ध्या इंचाच्या मार्किंगवर आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा प्रकारे स्लीव जॉईंट करत आहे. खालचं वरचं कापड कोणतंही ताणायची गरज नाही आहे. एकदम सेंटरला व्यवस्थित ठेवल्यानंतर आपण तुम्ही सेंटरपासून चेकसुद्धा करू शकतात. आणि त्यानंतर जसं आपलं कापड आहे तसंच आपल्याला हलक्या हाताने ठेवून अर्ध्या अर्ध्या इंचाच्या याच्यावर मार्किंग करून आपल्याला शिलाई टीप द्यायची आहे. हे बघा, बरोबर स्लीव्ज आपली जॉईंट झालेली आहे. अर्धी स्लीव्ज जॉईंट केली आहे. आता दुसऱ्या साईडने आता अर्धी स्लीव्ज जॉईंट करून घेणार आहे. जसं आपल्याला सोयीस्कर होईल त्याप्रमाणे ठेवून घ्यायचं आणि अर्धा अर्धा इंचाच्या मार्किंगवर आपल्याला टीप द्यायची आहे. एकदम बरोबर सरळ कापड करत जायचं, ताणायचं वगैरे नाही, फक्त ठेवून घ्यायचं आणि एक एक टीप मारून घ्यायची आहे. कमी जास्त बिलकुल पण होत नाही स्लीव्ज, कारण की सेंटर काढून घेतलेला आहे आणि आपण ब्लाऊजला कट करून घेतला होता एक्स्ट्राचा भाग, त्यामुळे कमी जास्त वगैरे काही होत नाही. एकदम परफेक्ट आपली स्लीव्ज अशी जॉईंट होते.
एकदम परफेक्ट बरोबर जॉईंट झाले आहेत आता हे.
ब्लाऊजचे सर्व पार्ट आपले जॉईंट करून झाले आहेत. आता आपल्याला ब्लाऊजला फिटिंग करायचे आहे. त्याआधी आपल्याला ब्लाऊजला पूर्ण जॉईंट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे सरळ ब्लाऊजवर एक टीप टाकली, त्यानंतर ब्लाऊजला पलटवून घ्यायचं, परत ते एक टीप टाकायची आहे कॉर्नरला. सोप्या पद्धतीने ब्लाऊज कसं शिवायचं हे मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. खूप सोपी पद्धत आहे ब्लाऊज शिवायची. तुम्ही नवीन असाल तर ब्लाऊ व्हिडिओ बघूनसुद्धा तुम्ही ब्लाऊज शिकू शकतात. तर हे बघा, मी टीप टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला फिटिंग करायची आहे. त्यासाठी आपण दोन इंचाची मार्जिन सोडली होती, त्याप्रमाणे आपण दोन इंचावर मार्किंग केली आणि मार्किंग केल्यानंतर आपल्याला इथं एक टीप टाकून घ्यायची आहेत. फिटिंगच्या तीन चार तीन ते चार टीप टाकू शकतात तुम्ही.
कस्टमरला जसं पाहिजे किंवा आपल्याला स्वतःला जसं पाहिजे तसं आपण इथं फिटिंग करून घ्यायचे आहे. कमी जास्त आपल्याला वाटलं तर घालून बघायचं, त्यानंतरसुद्धा आपण कमी जास्त करू शकतो. हे बघा, ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. प्रिन्स कटचं कसं झालं, काय झालं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.